कसा पडलाय उन्हाचा तडका, लय बेकार ऊन लागा लागलं या. जानेवारी महिना चालू व्हायला गाठ आणि उन्हाचा सुळसुळाट. चार पाच महिनं जोपर्यंत एक जून येत नाही तोपर्यंत ऊन काय कमी होत नाही. मांदाळ ऊन चालू होणार बघा आता इथनं पुढं. एक महिनाभर जानेवारीचा महिना लय ऊन लागतो, कारण सहा महिनं उन्हात आपण जास्त फिरलेलो नसतोय ना, हिरवळ असतंय थोडक्यात. आता ऊन चालू होणार बघा जानेवारीपासनं, एक जानेवारीपासनं ऊन चालू झालं म्हणून झालं. कसा आहे आपल्याकडचा भाग, नशीब लागतं इकडं डोंगराळ भागात पिन जन्माला यायला, सगळं कुसळं जायचे बरं. <laughs> इकडं आमच्या चुलत्याची ज्वारी आहे बघा, ही ही चुलत्याची ज्वारी आहे. पण काय ज्वारी हो, सगळं मांदा चिटकच पडलंय, लय चिकटं पडलंय, अफाट चिकटं पडलंय. मका बघा आमची चुलत्याची कशी आली मित्रांनो, हो का मोठी लाट मका आली आहे. माती भरली होती हो, ही माती भरलेल्यात पिकं लय जोरात येते ती. दोन पाण्यात मका एवढी आली आहे बघा. आता तुरा टाकायला लागली, टाकायलाच तुरा दोन पाण्यात, दोन पाण्यात एवढी. मग ह्याचा फरक माती आहे बघा, माती असलं का सगळं चांगलं होतं ओके मध्ये. मी आलोय खोऱ्या आणि ह्याला चुलते इकडे खोऱ्या ठेवलाय मकत कुठं म्हणून तुम्हाला दाखवतो का कशी आहे मका. तेव्हा ती ते आपलं घर तेव्हा त्या टोकाला दिसलं का, ती घर दिसते का, ती घर आहे आपलं, घरापासून पलीकडे आपलं हे चुलते आहे सगळं. आणि हे मोठं झाड दिसते का चिंचेचं, तो का ती ती झाड ते आपण लावलेलं आहे. ती लय मोठं झालंय, एक नऊ वर्ष झाली बघा लावून, आठ आठ नऊ वर्ष झाले. नऊ वर्ष काळात तेवढं उंच गेलंय बघा. इंग्रजीचीच इलायचीचीच म्हणते ती आमच्याकडं. असं आहे बघा आपला एरिया. तळं गच्च भरलंय बघा इकडं, तळ्यात पाणी आहे पण आपल्या शेतीला पाणी नाही. ही चुलत्याची मका ज्वारी, आमची ज्वारी जी आली ती पाहुण्याचं घर दिसते का वर, त्या पाहुण्यानं आपल्याला दिले बघा पाणी. त्यांची विहीर आहे त्या तळ्याकडेला, तळ्यातच आहे थोडक्यात, तळ्या पोटात त्यांना त्याचा जागा आहे, आपल्याला जागा नाही. आपलं नशीब लय समायक आहे बरं, सगळी बारा जास्ती तुम्हाला माहीत आहे. समायक विहिरी खोज देत नाही ती, अडचणी घालती ती. हे असंच असते हो प्रत्येकाच्या, तसं चालतंयच.
होईल की आपलं पण एक ना एक दिवस होईल की चांगलं. काय वाईट येते का सांगा? कोणाला नाही पाणी नाही म्हणता. आणि तळ्यात पाणी होतं, दरवर्षी पाझरत होतं, पण ही शासनानं तळं फोडलं, नवीन जे तळं केलं ते आपल्या विहिरीचं पाणीच पूर्ण कमी झालं. विहीर म्हणजे आपली परसभर डबल समायक त्यातलं पाणी आणि भिजत होतो, ते पण झालं. पण बघा तर आपलं हाय वगैरे आपण आपलं चांगलं केलं आहे बघा. आमचा वैरण तर जनावराला झाली, पीक नागा येईना, पीक पिन आलं असतं बरं का, पर ती ज्वारी लय दाट झाली, लय म्हणजे लय दाट. आपलं सगळीकडून चांगलं झालं, पाणी नाही, पाण्याचं तेवढं आहे बरं. पाणी होणार एक ना एक दिवस करणार, काय बिन करणार, पण पाणी करणार. भलं लांब न कुठं आणायचं, पण पाणी करायचं शेतीला. शेतीला पाणी असल्याशिवाय मजा नाही हो. शेती किती आहे ह्याला महत्त्व नाही, तुमच्या शेतीला पाणी किती आहे हे महत्त्वाचं आहे. बघा हे तर दिसलं का तळ्याकडचं रस्ता हे. आणि आपण ह्या तळ्यात लहानपणी लय पवत होतो, लय म्हणजे अफाट लहानपणी पवत होतो. आता पण पवतो बरं का आदलं मधनं कधी तर, पण पहिल्यासारखं नाही. पहिले लय पवायचं लहानपणीच, म्हणजे दिवसच हे होतं. तरी तळं भरलं नाही बरं का फुल. बघा एवढं लांबडं पाणी ह्याकडंच त्याकडंच, आणि बांध ह्या तळ्याचा हवा इकडं येतो, ह्या अजून इकडं भिंत आहे तो का दिसलं का, ते बांध आहे. त्या बांधापासनं ते इकडं जवळजवळ अर्धा किलोमीटर पाणीच आहे. पर ह्या तळ्याच्या पाण्याचा फायदा ठराविक लोकांनी होतोय, गोरगरीब लोकांना होत नाही, ठराविक लोकांना. आणि ते ज्यांना होतोय ते लोक मुद्दाम पण आडपाय घालते ती तळ्यात मोटर टाकायला. ही तरी तशी परवानगी परवानगी तळ्यात मोटर टाकायला पाहिजे शासनानं, खरं तळ्यात मोटर पाणी टाकू दिलं पाहिजे. ठराविक लोकांनीच फायदा होतोय हो. गर ती म्हणते ना गरीबाला न्याय नसतोय, खरंच. गरीब उपाशी तर पडून मेला तरी काय नसते बघा. मित्रांनो, तर आपण खोऱ्या हुडकूया. खोऱ्या इथं मकया कडेला ठेवला म्हणली पण खोऱ्याच नाही इथं. ह्या मकया कडणीच बघत आलतो, कडणी तर नाही बघा. इथं बी तर ठेवल्या अजून कडं बघूया, तिथं बी नाही. आज पाणी लावा म्हणतो वगैरे आपण घेऊन. रात्रीची लाईट आहे, दोन चार दारा पुढं करून दिलं का भिजतंय निवांत. अजून एक दोन पाणी दिलं का ज्वारीची वैरणच होते हो.
आईला खोऱ्या खोऱ्याच गाव ना. आता मक बिक ठेवलंय कोण तो. तुमचं का चाललंय मित्रांनो? काय नाही, बरं आहे का सगळीजण? आपलं चालू आहे बघा असं आपलं ठाकठोक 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 चालू आहे. तुमचं आपलं निवांत आहे बरं, आमचं चालू आहे आपलं ठाकठोक. बघा ही जळण आपलं आहे बघा सरपण, हे दिसतंय का? ही सरपण आपलं आहे बघा. आणून लाकडं टाकली त्यावेळेस चिला तळ्याचं काम झालं का त्यावेळेस आणून ठेवली. आपलं रान नीट करताना जे चिलार निघले ते का ती इथं आणून दाबले बघा सगळ्या. हाय हाय राव, हाय खोऱ्या खोऱ्या हाय आत बरं का, हे हाय इथं मकत हाय आत. ही रस्ता बघा आपल्या घराकडे जाणारा, इकडं बांध इकडं बांध, मोठं वाहन काय येत नाही ह्या रस्त्याने. बारक्या गाड्या येतात बघा, स्विफ्ट पिकअप बिकअप ट्रॅक्टर हे असलं, तर मोठं आयसर बिसर म्हणलं ना ह्या रस्त्याने बसत नाही. इथं बसतं एवढे एरियात, पर पुढं बसत नाही बघा. पुढं दगड आहे ती, त्यामुळं पुढं अजिबात बसत नाही. कसा आहे रस्ता, खेड्यातील रस्ता बघा, हायवेकडे राहणाऱ्याच बरं आहे. हो का, हे या असा रस्ता आहे थोडक्यात आपल्याकडचा. आणि ही झाड, ही झाड कशाचं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये, जवळ दावतो तुम्हाला ही झाड कशाचं आहे. ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी सांगा. पोरं आहे ती घरी, लय कालवा लावलाय पोराने. हे चुलत्याने तर मका घालाय चालू केली बघा, एवढं पटांगण झालंय. कोंबड्या खाल्ल्या आमच्या बोक्यानं ह्या मकत बसून बसून बसून. बघा इकडं गय आहे, दिसली का? या गाईला आता टाकली मका तोडून. चलते गाय पण मी टाकली आज तोडून. बघा हे एवढी मका खाल्ली त्या मकत बसून बसून कोंबड्याने, ही बोक्यानं कोंबड्या पाक खाल्ल्या. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना राम राम.